नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी. अरे सरकार हमसे डरती है. कंपनीवर गुन्हा दाखल करायला हवा, कारण पीक विमा कंपनीने अटी आणि शर्तीचा भंग केलेला आहे. पण पीक विमा कंपनीला सरकार पाठीशी घालत आहे. पीक विमा कंपनीशी सरकारचं साटलोटं आहे. जो माणूस शेतकऱ्यांसाठी भांडतोय, झगडतोय, पीक विमा मिळावा म्हणून आंदोलन करतोय, सरकार त्याला त्याच्यावर दडपशाहीने गुन्हा दाखल करतोय. पण सरकारला हे महागात पडेल. शेतकऱ्यांचा शेतकऱ्यांशी खेळणं सरकारला महागात पडणार आहे. हे शेतकरी उद्यापासून ठिकठिकाणी सरकारचा निषेध करतील.
सरकार हम
मला पोलिसांनी अटक करून चालवलंय. हा शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे. ज्या कंपनीनं शेतकऱ्यांचे विम्याचे नऊ महिने झाले पैसे थकवले, त्या कंपनीवर कारवाई करायचं सोडून आमच्यासारख्या चळवळीतल्या लोकांवर कारवाई हे करतात. आम्ही याला भीक घालणार नाही. सबंध महाराष्ट्रातले शेतकरी आता रस्त्यावर उतरतील. यांच्या दडपशाहीला आम्ही अजिबात जुमानणार नाही. यांच्या दडपशाहीला आम्ही अजिबात जुमानणार नाही. आणि अशा पद्धतीने पोलिसांच्या खांद्यावर बंदूक ठेवून जर आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर गावभरातल्या शेतकरी येणाऱ्या काळामध्ये पीक विमा भेटल्याशिवाय आंदोलन थांबणार नाही. मी पीक विमा जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नाही तोपर्यंत रविकांत तुपकर शेवटच्या थेंबापर्यंत रक्ताच्या लढत राहणार आहे. मला गोळ्या घाला, मला फासावर लटकवा, पण मी थांबणार नाही अशी माझी भूमिका आहे. किती गुन्हे दाखल करा, शेतकऱ्यांच्या हक्काचा पीक विमा घेतल्याशिवाय ही शेतकऱ्यांची पोरं आता थांबणार नाही. या निर्धारानं उद्यापासून रस्त्यावर उतरा असं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे. सरकार हमसे डरती है,
पुलिस को आगे करती है.
अरे.